लावू आणि कुठे ठेवू अशी तरा चाललेली आहे. आणि ज्यावेळेस खायचे दिवस येतात तेव्हा ह्यांचे नाक दाबायला लागतात. आणि खरोखर ह्या टायमात मी नाक दाबणारच आणि ते खाना जेवढा काय होईल भाजीपाला तेवढा खायला देणार आहे, कारण का हिला जास्त मच्छी आवडते. मच्छी जेवढ्या कोणी येतील तेवढ्या मच्छी घेणार. आणि
काले तेल हे माडांच्या बुंदाशी टाकता, कसे होत आहेत ते मग दाखव तुम्हाला. आली होती मग सगळी गल्ली सुपारी. सगळे नाही.
ते टाकून रेतीवर जातील.
हम्म रेतीवर जाते, मग लावायचे रेतीवर आणायला सगळे. टाकते.
हा आता सर्व एकदम हे झाले, डॅमची वाट लागली.
पंचायत लक्षात नाही देत.
जेची मावशी साखरीला आहे, निरंजना वातारीन तीन सगळा हा बी लावायला दिला नाही, तो आता आम्ही लावतो. काकडीचा हाय, शिराल्याचा हाय, काळ्या भोपळ्याचा आहे, दुधी भोपळ्याचा हाय, परत गुंजवलीचा हाय, ह्या ह्या तुरीचं हाय आणि हे काळं तीळ आहेत. ह्यात काय आहे बघ ते, ह्यात आहे हे आपले घेवडी आणि ही कारली ह्यात, आणि हे काला भोपळ आहे ह्यात पण आहे. हा सगळा बी सोनूच्या मावशीसने दिला नाही साखरेशी, तर आता मी लावते. हे गवार आहे. काली भोपल रुजल्या ऑलरेडी, पण मी दुधी भोपळीची सोनूच्या मावशीसने दिला नाही तर बिया लावते. ही काकडीची आहे, ती तिकडं लावते. थांब, काल्या भोपळी दिल्यात पण त्यातच दुसरी पण लावते. अशी उभी लावायला लागते, उभी लावला ना का त्याला मोड चांगला येतो. तर काकडी लाव, इथं काकडी लावू, तिकडं पण लावू. काकडीचं लावते.
ह्याच्यावर दवरायचं आहे ना, ह्याच्यावर हे रेजगा आहे ना, त्याच्यावर ताना त्याचं दवरायचं, म्हणून एका बाजूला लावताय.
कशावर?
ते चवल्याच्या लावल्या तर रुजल्यात. ही काकडीची पण ह्या रेजग्यावर दवरताय लावते.
हे काय रुजलाय तो?
च चवले रुजले. ह्या गिमव्या तुरी आहेत त्या बघताय लावून. आणि मग तुमच्या तुरी लावते
काय लावलेलं आहे इथं?
तुरी लावते. इथं भेंड लावलेत, फुलं टाकल्यात, परत चवले आहेत. एक एक तूर टाकताय त्याच्यात. मिरची आहेत टाकलेल्या. हे लागलेले आहेत, ते काय जगणार नाही, होल पडलेत ते. हे दोन फुकट गेले ते टाकतात. हे लावून बघताय जगतात का काय ते. हे दोन लावताय बिया घेवडीच्या. ह्या परवलीच्या आहेत ते तिथं लावाय हव्या तिथं.
तिथं.
घेवऱ्या टाकलेल्या तिथं, त्या काही जगल्यात नाही. इथं चांगल्या मातीवर टाकते, इथं काही जगणार नाही. इथं पहिलं टाकलं होतं मी, इथं काही जगलं नाही. इथं टाकते.
तर टाकून रेतीवर जातील.
हम्म रेतीवर जाते, मग लावायची रेतीवर आणायला सगळे. इथं टाकते. ही आहे तेंडलीची, तेंडलीची झाला तर लागते मांडवावर.
नाही मांडवावर.
ते लावू आणि कुठे ठेवू अशी तरा चाललेली आहे. आणि ज्यावेळेस खायचे दिवस येतात तेव्हा ह्यांचे नाक दाबायला लागतात. आणि खरोखर ह्या टायमात मी नाक दाबणारच आणि ते खाणं जेवढा काय होईल भाजीपाला तेवढा खायला देणार आहे. कारण का हिला जास्त मच्छी आवडते. मच्छी जेवढ्या कोणी येते तेवढ्या मच्छी घ्या, दोन दिवस खाय. आणि भाजीपाला एवढा घरामध्ये आम्ही बनवतो पण त्याला विचारत नाही. अरे नको तिला माकडांची वाट लावतील माझी. माकडा किती येतील इथे खायला, तर मी चक्की सोडून माकडा बघायला येऊ.
तुम्ही हाक नाही हो ना. गुंजावली लावल्यात, तवशी लावल्यात, तिलाची काल्या तिलाच्या दाना आणला ना तिकडे जवळ आंब. अजून दो दोन एक टोपल्या आंबे भेटतील. पिकून खाली मग पक्षी खाऊन टाकतात सगळे. हे बघ, टाकव टाकलेलं असतं. वरना तिकडनं ते तीन चार काले तिल हे माडांच्या मुंदाशी टाकता. कसे होत आहेत ते मग दाखव तुम्हाला. आली होती मग सगळी गल्ली सुपारी.
हे हापूस आंबे काय शेवटचा अजून एक महिनाभर आम्ही हा खाऊ शकतो हापूस आंबे. एवढे अजून आज आमचे आहेत, ते आपल्या घरचेच आहेत काय, आणि एकदम गोड, खाण्यापुढे एकदम गोड आंबे आहेत.
नमस्कार, आता आम्ही आलो डॅम बघायला. हा बघा आमच्या सायगावचा डॅम, धरण डॅम वरती अजून पाणी बघा एवढाच आहे, अजून फुल भरेल तो, पण पाऊस कमी आहे ना त्याच्यामुळे. डॅम बघायला आलो आम्ही, किती पाणी आहे आम्ही खास. बघा हा पुरा एकदम पाणीच पाणी होतो.
सर्व पाणीच पाणी होतं, पण ते आता पाऊस कमी असल्यामुळे पाणी अजून काय भरलेलं नाही डॅम. या डॅमच्या वरून पाणी जातो पुरा इकडे पोहायला. आता पाणी एकदा फुल झाला का सर्व माणसं पोहायला येतात, पोरा सर्व इकडे. गणपतीला आल्यावरती सर्व पोरं इकडे पोहायला येतात. हा पाणी वरून केलीवाडी गाव आहे, त्या गावाच्या तिकडून हा पाणी येतो. तो हा पाणी सरळ गेला खाली, एकदम एकदम खाली आमच्या सायगावची पुरी नदी तिकडनं गेला आहे पुढं. तो डायरेक्ट गेला खाडीला मिरायला इथे बालसूर काठी तिकडे गेला डायरेक्ट मिळायला. सर्ववरती वाडे आहेत.
जागा विकलेली ते घेतलेली ना.
हम्म. ही सर्व जागा विकून घेतलेली त्यांनी, सर्वांनी वाड्या बनवलेल्या आहेत. ह्या सर्व जागा विकून वाड्या केलेल्या आहेत हो.
आपली ढोरं इकडे येतात.
हा सर्व आम्ही सकाळची जी गुरा लावतो ना ती इकडेच येतात सर्व चरायला. आता ती गेली असतील चरून. इथे इकडे पुढं वरती गेलो का केलीवाडी गावाला.
सरळ रस्त्यान.
हा हा रस्ता आहे केलीवाडीला. हा आता सर्व एकदम हे झाले, डॅमची वाट लागली.
पंचायत लक्षात नाही देत.
हा पाण्याचं क्षेत्र किती आहे? दोन हजार बावीस पॉईंट पाच बांधी. याची लांबी आहे पंचवीस मी. सर्व वाट लागली डॅमची. चिमोऱ्या पकडायला आलेले इथे त्या दिवशी मोहितेवाडीतली पोरा. आणि इकडे आता पाणी झालं, पाणी सर्व आता खाली जाणार.
आपल्या इकडं.
हा आपल्या तिकडे जाणार. आपण पण जाऊ तिकडे चिमोऱ्या पकडायला.
इथं उफील आहे ना आता.
हा युपीला आहे. ही मे महिन्यापर्यंत आटत नाही पाणी इथला उपीलचा. सर्व पाणी इथं पितात. पियाचं पाणी उपील आहे ती. मे महिन्यापर्यंत सर्व आटला तरी इथला पाणी नाही आटत पाणी. डॅममध्ये पोहायला आले ना का पाणी प्यायला इथे येतात सर्व. कुणी जेवण वगैरे बनवलं तरी इथलाच पाणी घेऊन जातात हो. पार्टी वगैरे करतात ना. हा बघा, हा हा इथे हिचा उपील आहे तो बघा, तिथून उपील सुटते. उपील, हा हा उपील आहे. बारा महिने पाणीच तिथं असतं. आता एकदम जंगलसारखा एकदम, पहिला मस्त होता एकदम, मजा यायची इकडं. आम्ही गुराला यायचा. हा सरळ ढोरा इकडनं इकडं वरती पण जातात ढोरा. आणि ते एक वड आहे, त्या वडाखाली विश्रांतीला म्हणून ढोरा बसतात.
मोठा वडा एकदम गोठणीवरती त्याला बोलतात. तिथे सर्व गोठण म्हणून गुरं असतात विश्रांतीला. हा वरती आहे तो. डॅमच्या तिकडे हा रस्ता गेलाय खाली. हा पुरा रस्ता खाली डॅमच्या इकडून, हा इथून समोरून आला. हा बघा, इथे बघा अशी आंब्यांची लागवड केलेली आहे पुरी. डॅमकडे झाल्या अशा वाड्या सर्व आहेत, मस्त मस्त वाड्या आहेत. बघाल तुम्ही. हा पुरा असा रस्ताच आहे सर्व डॅमकडे जाण्यासाठी. बघा आपण डॅमकडनं जो पाणी येतो ना डॅमचा नदीला, तो हा पाणी पुरा इथे पण आता इकडे अजून आलाय नाही, कारण डॅम भरलाय नाही ना, त्याच्यामुळे इकडे पाणीच नाही आहे. सुकी सुकी एकदम नदी आहे बघा. डॅम भरला का इकडं पाणी येणार.